नमस्कार, मी पुण्याहून शोभा गायकवाड. पटापट पटापट जॉईन व्हायचंय. खूप सुंदर कलेक्शन घेऊन आलेली आहे मैत्रिणी. Wow collection. नमस्कार, हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी पुण्याहून शोभा गायकवाड. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. मस्त असं आज कलेक्शन घेऊन आलेली आहे, तर पटापट पटापट जॉईन व्हायचंय. व्हिडिओला लाईक करायचंय, शेअर करायचंय, सबस्क्राईब करायचंय. खूप सुंदर कलेक्शन घेऊन आलेली आहे, तर पटापट पटापट जॉईन करायचं आहे आणि लाईक करायचंय व्हिडिओला.
शेअर करायचंय, सबस्क्राईब करायचंय. शेअरिंग झालं पाहिजे. खूप सुंदर असं कलेक्शन आज घेऊन आलेली आहे. सुंदर असं कलेक्शन आज घेऊन आले. पटापट लाईक करायचं व्हिडिओला, लाईक करायचंय, शेअर करायचंय, सबस्क्राईब करायचं आहे. मस्त असं कलेक्शन असणार आहे. खूप सुंदर, खूप सुंदर. वाव कलेक्शन आहे मैत्रिणी, वाव. डोला सिल्क मध्ये साडी असणार आहे. सुंदर कलेक्शन आहे, सुंदर डोला सिल्क मध्ये घेऊन आले कलेक्शन. काही आहे क्रंची सिल्क मध्ये आहे. माहेश्वरी देखील आज तुम्हाला दाखवणार आहे. माहेश्वरी पॅटर्न देखील तुम्हाला दाखवणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आलेलं आहे. मस्त आता नवरात्रीमध्ये लागणार आहे. तर साडीसाठी लाईक झालं पाहिजे, साडीसाठी लाईक झालं पाहिजे. चला लाईक करा. लाईक करायला पैसे लागतात का? फक्त डबल स्क्रीनवर डबल टॅप करायचंय, लाईक होऊन जाईल. लाईकला पैसे लागत नाहीत. आपल्या महाराष्ट्रातले, इंडियातले लोक एवढे कंजूस आहेत का, लाईक करत नाही? साडीसाठी तरी लाईक हार्ट झालं पाहिजे. साडीसाठी लाईक हार्ट झालं पाहिजे. सुंदर साडी आहे, सुंदर, अतिशय सुंदर सॉफ्ट फॅब्रिक आहे. डोला सिल्क म्हटलं की खूपच सुंदर असतं, खूपच सुंदर असतं डोला सिल्क म्हटल्यावर. मस्त कलर आहे. हा जो आहे तो मरून कलर आहे. आणि पूर्ण साडी, ही जी साडी आहे ते काय फॉईल प्रिंट वगैरे नाहीये, पूर्ण विविंग मध्ये काम आहे याचं, पूर्ण विविंग मध्ये काम आहे, थोडंसंही त्याच्यावर प्रिंट वगैरे नाहीये. ही जी आहे ते पूर्ण विविंग मध्ये काम असणार आहे. जरी विविंग आहे, सिल्वरची जरी विविंग आहे. खूप सुंदर कलर आहे, खूप सुंदर साडी आहे. त्याच्यामध्ये आणखीन कलर खूप सुंदर आलेला आहे. थोडंसं चेंज असणार आहे, थोडंसं चेंज असणार आहे, पण खूप सुंदर आहे मैत्रिणी. लाईक हार्ट झाले पाहिजे साडीसाठी. वाव, जांभळा कलर आहे, मस्त. पूर्ण जरी विविंग मध्ये काम असणार आहे, पूर्ण जरी विविंग मध्ये काम असणार आहे. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. साडीसाठी लाईक झालं पाहिजे, साडीसाठी लाईक झालं.
साडीसाठी लाईक झालं पाहिजे. वाव, बघा काय सुंदर आहे डोला सिल्कमध्ये. मस्त कलर आहे, मस्त प्रिंट आहे, म्हणजे प्रिंट नाहीये, डिझाईन आहे. पूर्ण डिझाईन याची जरी विविंगमध्ये असणार आहे. जरी विविंग, अजिबात फॉईल प्रिंट वगैरे नाही. एक साडी तुम्हाला मी ओपन करून दाखवते. नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि व्हाईट कलरची पूर्ण सिल्वर जरी आहे. नेव्ही ब्ल्यू कलर पूर्ण सिल्वर जरी असणार आहे. वेगवेगळ्या डिझाईन मध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. लाईक हार्ट झालं पाहिजे, लाईक हार्ट झालं पाहिजे. साडीसाठी लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब. वाव, हे बघा बांधणीमध्ये डोला सिल्क आहे. बांधणीमध्ये पूर्ण जरीचं विविंग आहे. खाली साडीला गोटापट्टी, समोसा गोटापट्टी असणार आहे. समोसा गोटापट्टी आहे. मस्त साडी आहे. अंगावरती आता नवरात्रमध्ये तर काय भन्नाट दिसणार आहे. मस्त एकदम उलटा खूप सुंदर दिसणार आहे. मस्त पूर्ण हे जे आहे ते पूर्ण जरीचं विविंग आहे. फॉईल प्रिंट वगैरे नाही, पूर्ण जरीचं विविंग आणि ही मिल प्रिंट आहे. मस्त साडी आहे, मस्त साडी आहे, खूप सुंदर डोला सिल्कमध्ये. एक साडी मी ओपन करून दाखवते. साडीसाठी लाईक हार्ट झालं पाहिजे, साडीसाठी लाईक हार्ट झालं पाहिजे. लाईक करायला काय पैसे लागतात का? पटापट लाईक करा. चला, like share subscribe, like share subscribe. मस्त साडी असणार आहे. ही साडी तुम्हाला मरून कलरची आहे, ती ओपन करून दाखवते. आज खूप खूप सुंदर पॅटर्न घेऊन आले. क्रंची सिल्कमध्ये असणार आहे. डोला सिल्क तर तुम्हाला दाखवतेच आहे. मोरपंख रंग आहे का? मोरपंखी नाहीये ताई, मरून कलर आहे, हा जांभळा आहे आणि नेव्ही ब्ल्यू आणि येलो कलर आहे. मरून कलरमध्ये, मोरपंखी कलरमध्ये होते पण बट ते गेले सर्व, स्टॉक ऑफ झाले, स्टॉक संपलाय त्याचा. खूप सुंदर आहे ही पण साडी, तुम्हाला ओपन करून दाखवते एक पीस. मस्त साडी असणार आहे, मस्त पूर्ण विविंगमध्ये बघा, पूर्ण साडी विविंग, जरी विविंग आहे, पूर्ण जरीचं विविंग असणार आहे. मस्त सुंदर साडी आहे आणि प्रीमियम क्वालिटी आहे, प्रीमियम क्वालिटी, अजिबात अशी तशी क्वालिटी नाहीये. तुम्ही वॉश करू शकताय घरी, वॉशेबल आहे पूर्ण, घरी वॉश करू शकताय. मस्त साडी आहे. हा पदर आहे, पदराला टसल्स आहेत, पूर्ण जरीचं काम आहे, पूर्ण जरीचं काम, टोचणारी वगैरे जर नाहीये, अतिशय सॉफ्ट जर आहे, अतिशय सॉफ्ट आहे, खूप सुंदर. हाय हाय हाय. मोर पीच कलर रंग नाहीये, नाहीये ताई, तो कलर नाहीये.
हे बघा, आता कसं आहे, नवरात्र आहे ना, तर स्टॉक आला की पटापट पटापट जातो, कारण नवरात्रमध्ये नंतर मग ब्लाऊज वगैरे शिवून भेटत नाही, त्याच्यामुळे मग पटकन पटापट पटापट जातो. आता जे अवेलेबल आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, आहे की नाही भन्नाट? आणि पूर्ण सिल्वर मध्ये असल्यामुळे आणि maroon colour, dark maroon colour आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, डार्क मरून कलर आहे. नमस्कार नमस्कार आराधना यादव, नमस्कार. खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर आहे, मस्त साडी आहे. आणि डार्क मरून कलर असल्यामुळे ना साडीवरती पूर्ण जरीची विवेक आणि व्हाईट जरीची सिल्वर मध्ये असल्यामुळे मस्त दिसते, मस्त एकदम खतरनाक साडी आहे. पूर्ण साडी तुम्हाला दाखवते. हा पदर आहे, पूर्ण साडी अशी भरलेली आहे. वाव साडी आहे, वाव, खूपच सुंदर साडी आहे. एवढाच नेसता पदर आहे, हा प्लेन मध्ये येतोय नेसता पदर. आणि ही पूर्ण साडीवरती हा ब्लाऊज पीस आहे, हा ब्लाऊज पीस आहे. फ्रंट साईड, बॅक साईड आणि हातावरती ही अशी डिझाईन आहे. फ्रंट साईड, बॅक साईड आणि हातावरती ही अशी डिझाईन असणार आहे. खूप सुंदर आहे. तुम्हाला याच्याहूनच कळत असेल की कपडा काय आहे, याच्याहूनच कळत असेल की कपडा काय आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर, वाव आहे वाव. आणि प्राइस याची असणार आहे फक्त आणि फक्त तेराशे साठ रुपये, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग, फक्त तेराशे साठ, one one thousand three hundred sixty rupees only, तेराशे साठ रुपये, all Maharashtra, all Maharashtra free shipping. महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर शिपिंग चार्जेस लागतील, महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर शिपिंग चार्जेस लागतील. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंगमध्ये तेराशे साठ रुपयाला फक्त आणि फक्त तेराशे साठ, फक्त तेराशे साठ, ओनली थर्टीन हंड्रेड सिक्स्टी. मस्त पीस आहे, मस्त साडी आहे, खूप भन्नाट. ऑल साडीवरती जरी आहे, ऑल साडीवरती जरी आहे, अजिबात विविंग वगैरे नाही. ऑल साडीवरती जरी आहे, विविंग वगैरे अजिबात, आपलं सॉरी जरीची विविंग आहे, फॉईल प्रिंट नाहीये, फॉईल प्रिंट नाही, जरीची पूर्ण जरीची विविंग असणार आहे.
पूर्ण जरीची विविंग असणार आहे. मस्त अशी साडी, खूप सुंदर साडी आहे मैत्रिणींनो. हे बघा, ह्याच्यावरून तुमच्या लक्षात येत असेल की साडीचा काय फॅब्रिक आहे. अंगावर चापून चोपून बसणारी साडी आहे आणि हे मस्त असं ब्लाऊज पीस आहे. काय ब्लाऊज पीस आहे म्हणणार, फक्त तेराशे साठ, फक्त तेराशे साठ. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंगमध्ये साडी असणार आहे. पटकन बुकिंग करा. हा मरून कलर, साडीचं ब्लाऊज आहेत ना पूर्ण तसेच आहेत. ह्याच्या पण साडी, ह्या साडीचं पण ब्लाऊज पीस सेम आहे, सेम सेम असणार आहे. ही पण पूर्ण प्रत्येक साडी ओपन नाही करणार आहे. ही पण पूर्ण जरी विविंग आहे, पूर्ण जरी विविंग असणार आहे, पूर्ण जरीचं विविंग असणार आहे. फॉईल प्रिंट एकाही साडीला नाहीये. फक्त तेराशे साठ, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. ही पण तेराशे साठचीच आहे. वाव, हे तर कलर भन्नाटच आहे बघा, नेव्ही ब्ल्यू कलर. कुणाला आवडत असेल तर पटकन बुकिंग करायची, कुणाला आवडत असेल तर पटकन बुकिंग करायची आहे. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग, फक्त तेराशे साठ रुपये. मस्त साडी असणार आहे. ही पण साडीचा कलर सुंदर आहे. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंगमध्ये. वाव, रेड आणि yellow colour, red yellow colour ही पण सुंदर आहे साडी मैत्रिणी. रेड येलो कलर ही पण सुंदर आहे. फक्त तेराशे साठ, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. ह्याचं पण ब्लाऊज सेम असणार आहे. आता नवरात्रीमध्ये हे कलर आपल्याला लागणारच आहे, डेफिनेटली लागणार आहे. तर पटकन बुकिंग करायची आहे, पटकन बुकिंग करायची आहे. चला आता आपण घेऊया दुसरं पॅटर्न. ऑलरेडी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती जायचंय आणि बुकिंग करायचे. नंबर बहात्तर शहात्तर सतरा बहात्तर ह्या नंबरवरती जायचंय, बुकिंग करायची आहे आणि स्क्रीनशॉट घ्यायचा आहे साडीचा, बुकिंग करायची आहे, डायरेक्ट मेसेज करायचा आहे. मेसेज केल्यानंतर तुम्हाला पुढची सर्व माहिती दिली जाईल. बहात्तर शहात्तर सतरा बहात्तर पन्नास वरती जाऊन डायरेक्ट मेसेज करायचा आहे. आता क्रंची सिल्क आहे, खूप सुंदर साडी आहे मैत्रिणी, खूप सुंदर भन्नाट साडी असणार आहे. साडीची प्राइसही खूप सुंदर आहे. मस्त क्रंची सिल्कमध्ये साडी असणार आहे. वाव साडी आहे, वाव. कलर तुम्हाला याच्यामध्ये ना थोडासा फेंट वाटत असेल पण डार्क कलरमध्ये जाते ही साडी. पूर्ण साडीवरती विविंग असणार आहे, पूर्ण साडीवरती विविंग असणार आहे. थोडं तुम्हाला कलर याचा फेंट वाटतोय पण डार्कमध्ये थोडासा जातोय, थोडासा डार्कमध्ये जाते. पूर्ण साडीवरती विविंग आहे आणि बॉर्डरमध्ये पण याला कट विविंगमध्ये साडी आहे.
मस्त साडी असणार आहे आणि हा ब्लाऊज पीस असणार आहे. हा ब्लाऊज पीस आहे. साडीचा पिस्ता कलर आहे, पिस्ता कलर डा थोडा डार्क मध्ये येतोय, तुम्हाला फेंट वाटत असेल पण थोडा डार्क मध्ये जातो हा कलर. आणि याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त एक हजार नव्वद. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग एक हजार नव्वदला जाते. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. मस्त कलर आहे. हा स्टॉक आहे ना, मी आणते जातोय, आणते जाते, कंटिन्यू कंटिन्यू आणते, ऑफलाईन कंटिन्यू जातोय, कंटिन्यू आणते, कंटिन्यू जाते, कारण हा स्टॉक राहतच नाही, अजिबात हा स्टॉक राहत नाहीये. कंटिन्यू जाते. क्रंची सिल्कमध्ये मस्त साडी आहे. हे बघा पिंक कलर दिसतंय, कलर भन्नाट आहे हा, कलर भन्नाट आहे बघा, पिंक कलर मस्त, पूर्ण विविंग आहे, एम्ब्रॉयडरी आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे साडीला, पूर्ण साडीला एम्ब्रॉयडरी असते असणार आहे. साडी अशी आहे पूर्ण, या साडी या बुट्ट्या साडीमध्ये असणार आहे. एक हजार नव्वद ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. आणि हे ब्लाऊज पीस, रनिंग ब्लाऊज पीस आहे. पटकन बुकिंग करायचं आहे. बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला आहे, बहात्तर शहात्तर सतरा बहात्तर पन्नास वरती जायचं आहे आणि बुकिंग करायची. साडी अशी असणार आहे, साडी अशी आहे, मस्त साडी आहे, खूप सुंदर साडी आहे मैत्रिणींनो, मस्त साडी आहे, खूप सुंदर साडी असणार आहे. दुसरा कलर असणार आहे तो होता बेबी पिंक आणि हा असणार आहे अबोली कलर. फरक आहे हा, बेबी पिंक आहे, अबोली कलर आहे, अबोली कलर आहे हा. आणि याचा ब्लाऊज अबोली कलर असणार आहे आणि हे ब्लाऊज पीस असणार आहे. मस्त आहे, स्वस्त आहे, मस्त आहे. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. आणि नंतरचा कलर आहे ह्याच्यामध्ये ना मैत्रिणी, मी कंटिन्यू माल मागवते, कंटिन्यू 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 मागवते. क्रंची सिल्कमध्ये राहतच नाही, आला की जातोय, आला की जातोय, एवढा एवढा बायकांना क्रेज आहे या साडीचं. मस्त फॅब्रिक आहे, क्रंची सिल्कमध्ये फॅब्रिक असणार आहे, क्रंची सिल्कमध्ये फॅब्रिक आहे, असं आहे फॅब्रिक, शाईन आहे फॅब्रिकला, फॅब्रिकला शाईन आहे, तुम्हाला जवळून दाखवते, फॅब्रिकला पूर्ण शाईन असणार आहे. मस्त साडी आहे, मस्त सुंदर साडी आहे. आणि हे ब्लाऊज पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचे आहे. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग असणार आहे, महाराष्ट्राबाहेर शिपिंग चार्जेस लागतील.
प्रीमियम क्वालिटी हा, प्रीमियम क्वालिटी, अजिबात अशी तशी नाही, एकदम मस्त आहे, एकदम सुंदर साडी असणार आहे, प्रीमियम क्वालिटी असणार आहे. चला आता भन्नाट, सगळ्यांचा आवडता, सगळ्या तायांचा आवडता म्हणजे माहेश्वरी पॅटर्न. माहेश्वरी म्हटलं की विचारायलाच नको. सुंदर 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 कशाला म्हणतात तर ह्याला म्हणतात माहेश्वरी पॅटर्न. मस्त साडी आहे. Wow, navy blue colour, Maheshwari pattern. टसल्सूनच कळते की साडीचं काय हे आहे ते. हे टसल्स आहेत पूर्ण, हे टसल्स आहेत. माहेश्वरी पॅटर्न आहे, साऊथ इंडियन माहेश्वरी पॅटर्न आहे. सुंदर साडी असणार आहे मैत्रिणींनो. साडी माहेश्वरी पॅटर्न आहे, सुंदर फॅब्रिक असणार आहे, याचं फॅब्रिक सुंदर असणार आहे. कॉटन सिल्कमध्ये फॅब्रिक आहे बहुतेक, हो कॉटन सिल्कमध्ये. म्हणजे डिसेंट साडी आहे, डिसेंट सर्व पूर्ण साडीवरती ऑल बुट्ट्या आहेत ह्या, पूर्ण साडीवरती ह्या बुट्ट्या असणार आहेत विविंगमध्ये. आणि बॉर्डर बघा काय सुंदर आहे, एकदम नाजूक. जर कुणाला अशी मोठी जाड बॉर्डर आवडत नसेल ना तर ही बॉर्डर तुम्ही ही साडी वेअर करू शकताय. अगदी डिसेंट आणि सुंदर आहे, अगदी डिसेंट आणि सुंदर माहेश्वरी पॅटर्न आहे. Premium quality Maheshwari pattern, premium quality Maheshwari pattern. खूप सुंदर साडी आहे, वाव साडी आहे, वाव डिसेंट आहे. बॉर्डर नाजूक येते एकदम. असं तुम्ही जर ही साडी नेसाल एवढं रिच लुक येणार आहे ना, खूप रिच लुक येणार आहे आणि मस्त दिसणार आहात त्याच्यामध्ये. कारण कसं सांगते, अगदी चापून चोपून ज्यांना मोठी अशी बॉर्डर आवडत नाही ना त्यांच्यासाठी खूप सुंदर पॅटर्न आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे. मस्त साडी आहे, पटकन बुकिंग करायची आहे. किंमत याची असणार आहे फक्त आणि फक्त अकराशे एकोणपन्नास, फक्त आणि फक्त अकराशे एकोणपन्नास. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. चला करा बुक बुकिंग, चला करा पटापट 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 बुकिंग करा. घडी येऊनच कळतंय की नाही तुम्हाला. All Maharashtra free shipping. Maheshwari pattern असणार आहे. सुंदर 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 कशाला म्हणतात तर ह्यालाच म्हणतात बरं. सुंदर कशाला म्हणतात तर यालाच म्हणतात. वाव पॅटर्न आहे, वाव. कलर बघून घ्या, कलर तो आहे नेव्ही ब्ल्यू. ऑल याच्यावरती बुट्ट्या असणार आहेत, ऑल साडीवरती बुट्ट्या असणार आहेत.
हे जे दिसतंय ना, हा पदराचा भाग आहे. हा पदराचा माहेश्वरी पॅटर्न पदर असाच येतो. कधी पूर्ण असा ह्याच्यामध्ये येतो आणि पूर्ण कधी असं लाइनिंग मध्ये येतो. तर माहेश्वरी म्हटलं की ते विचारायला सोय नाही का. खूप सुंदर बघा, मोरपंखी कलर, सॉरी हा ग्रीन कलर आहे का? हो, ग्रीन कलर आहे, ग्रीन कलर आहे. ग्रीन शेडमध्ये जातोय. सुंदर बॉटल ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे. माहेश्वरी खूप सुंदर आहे. अतिशय डिसेंट, अंगावरती नेसलं ना की मस्त असं एकदम रिच रिचपणा काय असतो तर या साडीमुळे येतो माहेश्वरीमुळे. खूप सुंदर मस्त साडी आहे, प्रीमियम क्वालिटी आहे, पॅटर्न सुंदर आहे. तो आहे बॉटल ग्रीन कलर. बॉर्डर किती नाजूक आणि छान आहे. ज्यांना जाडी बॉर्डर, मोठी बॉर्डर आवडत नसेल ना त्यांच्यासाठी सुंदर असणार आहे. हा असणार आहे मोरपंखी कलर, मोरपंखी कलर. वाव, हा असणार आहे पिंक कलर, राण्यांचा राणी कलर म्हणता येईल. खूप सुंदर शेड तर बघूया काय छान आणि मस्त असणार आहे. सुंदर. अकराशे एकोणपन्नास, अकराशे एकोणपन्नास ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. अकराशे एकोणपन्नास ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंगमध्ये असणार आहे. मस्त साडी आहे.
मॅडम
काय
द्या. बाई.
काय द्यायचंय? हा
काय तर द्या बाई. ते साडी केवढ्याला आहे?
कोणती?
ते
ही का? साडे
त्यानंतर.